तालुक्यातील कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब, आज आपल्याला सगळ्याला जाणीव आहे की गेल्या आठ दिवसापासून नैसर्गिक आपत्ती आपल्यात खूप मोठी आली. कधी नवं एवढं या तालुक्यामध्ये पाऊस पडला. या तालुक्यामध्ये प्रथम कडलास गावामध्ये ढगफुटी झाली, वीस ते पंचवीस घरं पाण्याखाली गेली. सगळ्यात प्रथम त्या गावातल्या लोकांनी जाणं क्रमप्राप्त असतं, माणसं गेली आणि या तालुक्यातला पहिला प्रशासनातला अधिकारी कंबरभर पाण्यामध्ये, खांद्याभर पाण्यामध्ये जाऊन त्या लोकांपर्यंत मदत पोहोचवण्याचं काम साहेबांनी केलं. त्याबद्दल साहेबांचं प्रथम सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं. एवढंच नाही तर महिममध्ये दसऱ्याचं धुणं धुण्यासाठी आमच्या वल्हार समाजाच्या दोन भगिनी गेल्या, दोन निष्पाप बालकं त्या ठिकाणी, एक प- दहा वर्षाचा आणि एक पंधरा वर्षाचा, दोन बालकांचा दुर्दैवी अंत झाला. साहेबांनी अगदी रेस्क्यू टीम गोळा करण्यापासून, मंत्र्यांना सांगण्यापासून, कलेक्टर साहेबांना सांगण्यापासून सगळी आपत्ती व्यवस्थापन त्या ठिकाणी पोचवून त्या मुलांना बाहेर काढलं, त्यांचा पी एम केला, त्यांच्या कुटुंबाच्या सुपूर्द केलं. एवढ्यावर थांबले नाहीत तर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मदत साहेबांनी मिळवून दिली, चार चार लाखापर्यंत मदत मिळवून दिली त्या- दुसऱ्या दिवशी. त्याबद्दल सुद्धा साहेबांचं या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की साहेबांचं या ठिकाणी सत्काराने स्वागत. साहेब, निश्चितपणे माणसावरती वेळ वाईट असते, पण ती वाटून घेण्याची जी तुमची भूमिका आहे आणि जी प्रशासनामध्ये जी अधिकाऱ्याची कटिबद्धता असावी लागते लोकांप्रती, ती निश्चितपणे तुमच्या रूपानं आम्हाला दिसली. आणि तुमच्या रूपानं राजकारण समाजकारण हा वेगळा भाग आहे, पण तुमच्या रो- रूपानं या तालुक्याला समाजासाठी देवदूत लाभला, त्याबद्दल आम्ही या ठिकाणी महिमकरांच्या वतीनं आणि या तालुक्यातील अनेक मान्यवरांच्या वतीनं आम्ही सत्कार करतो आणि तो स्वीकारला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभारी आहे.